हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे हिरव्या तुरीची कचोरी. त्यासाठी मी इथे तीन काळी मिरी घेतलेली आहेत, अर्धा तुकडं दालचिनीचं आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, तीन हिरवी मिरची आणि हे मी मिक्सरला बारीक करून घेते आहे. अशा पद्धतीने हे बारीक झाल्यानंतर मी त्याच्यातच हिरवी तूर घेतलेली आहे ती टाकते आहे. ती बारीक करायची आहे, ती अर्धवट बारीक करायची आहे, जास्त बारीक करायची नाही. अशा पद्धतीने मी ती तूर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बारीक करायची आहे. पाणी घालायची अजिबात गरज नाही आणि ते मी आता काढून घेते आहे साईडला. बघू शकतात तुम्ही, अशा पद्धतीने मी सगळी तूर बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी एक पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यात एक ते दीड पळी तेल घालते आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यात अर्धी चमची बडीशेप आणि अर्धी चमची जिरं घालते आहे. तुम्हाला तुरीची कचोरी आवडते का आणि कशा पद्धतीने तुम्ही बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी खूप सोप्या पद्धतीने बनवत आहे, तुम्ही पण तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने तेल तापल्यानंतर मी इथे बडीशेप आणि जिरं छान तेलात फ्राय करून घेते आहे. त्याच्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे तूर, ती घालायची आहे आणि तिला छान खमंग वास येतो तोपर्यंत भाजायची आहे. म्हणजेच हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चेपणा निघून जातो तोपर्यंत त्याला छान भाजायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे ही कचोरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही आधी हिरवी मिरची जास्त घेतली असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर इथे स्किप करू शकतात. आता मी त्याच्यात अर्धी चमची हळद पावडर घातलेला आहे आणि एक ते दीड चमची लाल मिरची पावडर, थोडा अर्धी चमचीपेक्षा कमी गरम मसाला आणि अर्धी चमची धणा पावडर घेतलेला आहे आणि त्याला छान मिक्स करून घेते आहे. ते छान एकजीव झाल्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप छान खमंग वास सुटलेला आहे स्टफिंगला, बघू शकतात तुम्ही. मी इथे आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याला छान मिक्स करून घेते आहे. ही रेसिपी नाश्त्यासाठी खूप छान आहे आणि जास्त अवघड नाही, लवकर होते, टाईम लागत नाही म्हणून, आणि लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आहे, ते सुद्धा खूप आवडीने खातात. म्हणून तुम्ही तुमच्याकडे ही रेसिपी करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की कशी झाली कचोरी. अशा पद्धतीने मी हे एकजीव करून घेते आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे.
आता मी इथे दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने हे स्टफिंग आपलं रेडी आहे. आता हे मी थंड होण्यासाठी ठेवत आहे आणि त्याच्यानंतर आपण आता कचोरीसाठी लागणारं पीठ हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे फक्त गव्हाचं पीठ घेऊ शकतात किंवा अर्ध गव्हाचं पीठ किंवा मैदा अर्धा असं घेऊ शकतात. मी इथे पूर्ण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तीन पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे मोहनसाठी. आपण हे याच्यात तेल जास्त घातल्यामुळे kachori खूप खस खुसखुशीत होते. अशा पद्धतीने मी मीठ आणि तेल हे पिठामध्ये एकत्र करून घेते आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ते एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी त्याला पाणी टाकून मळून घेते आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने मळायचं आहे. त्याला जास्त सैल ठेवायचं नाही किंवा जास्त घट्ट मळायचं नाही. जसं चपातीचं पीठ असतं सेम त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे पीठ मळून घेतलेले आहे आणि ते दहा मिनटं रेस्टसाठी ठेवते आहे. दहा मिनटानंतर त्याला बघू शकतात तुम्ही, मी त्याला एकजीव करून घेते आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे, काही वेळ लागत नाही, कठीण अजिबात नाही आणि खायला तर एवढी टेस्टी लागते तुरीची kachori, खूप छान लागते खाण्यासाठी. आणि आता तर खूप चवी तुरीच्या शेंगा खूप येत आहेत, सीजनेबल आहेत, म्हणून ती तुम्हाला आरामात कुठेही भेटू शकते मार्केटमध्ये. तर तुम्ही ही kachori बनवू शकतात. आता या सीझनमध्ये स्पेशली खूप छान त्याची टेस्ट लागते. आणि आता मी इथे एक कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे गोळा घ्यायचा आहे. तो छान वाटीच्या आकाराने हातानेच करून घ्यायचा आहे, लाटण्याने करायची गरज नाही, लाटून नाही घ्यायचं. अशा पद्धतीने मी त्याला हातानेच वाटीचा आकार दिलेला आहे आणि त्याच्यात स्टफिंग करत आहे. इथे मी गोळा छोटाच घेतलेला आहे आणि त्याच्यात स्टफिंग केल्यानंतर त्याला आपण मोदक बनवतो त्यासारखं छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि वरती जे पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे साईडला. तुम्ही kachori गोल आकाराची बनवू शकतात किंवा तिला दाबून जसा कचोरीचा शेप असतो नॉर्मल, त्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. मी अशा पद्धतीने ही kachori बनवून घेतलेली आहे आणि त्याला तेलात बा सोडलेली आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, तेल हे मीडियम गरम असायला हवं. जास्त गरम तेलात kachori टाकायची नसते, नाहीतर ती जळून जाईल किंवा आधी आतमध्ये कच्ची राहील आणि बाहेरून फक्त फ्राय होईल. म्हणून कमी गरम तेलात ही kachori टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही kachori बघू शकतात. आता वरती हा कच्चेपणा आलेला आहे असं दिसत आहे, तर त्याच्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने त्याच्यावर तेल टाकायचं आहे, म्हणजे वर जो आहे कच्चेपणा तो नाही राहणार, दोघं साईडने ती छान शिजेल. अशा पद्धतीने kachori तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही रेसिपी किती सोपी आहे, अजिबात कठीण नाही. आणि तुम्हाला kachori आवडली का, मी बनवलेली रेसिपी आवडली का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी kachori तळून घेतलेली आहे आणि सगळ्या कचोऱ्या बनवून घेते आहे. मी इथे खूप छोट्या आकाराच्या कचोऱ्या बनवते आहे. तुम्हाला आकार जेवढा हवा असेल तुम्ही तेवढं पीठ घेऊन तेवढ्या आकाराच्या कचोऱ्या बनवू शकतात. बघू शकतात kachori बाहेरून किती क्रिस्पी आणि आतून पण किती छान शिजलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.